अ, नमस्कार, मी पल्लवी वैद्य म्हणजेच लक्ष्मी निवास या मालिकेत अ, मी रेणुकाची भूमिका सा साकारते आहे. आणि अ,
नमस्कार, मी कल्याणी जाधव म्हणजेच लक्ष्मी निवासमधील गाडे पाटलांची थोरली सून. <laughs>
अ, खरं तर आमचं ट्युनिंग डे वनपासनंच झालं, कारण अ, तिचाही स्वभाव आणि माझाही स्वभाव असा आहे की आम्ही छान जेल झालो. आणि फक्त आम्हीच नाही, माझं असं म्हणणं आहे की ह्या सेटवरती सगळेच जण इतके पॉझिटिव्ह आहेत ना की एकमेकांशी खूप छान मिळून मिसळून आहेत.
सगळेच जण
आणि असं वाटलं की खरं तर की इथे रोज डबल युनिट ट्रिपल युनिटमध्ये शूट चालते अजूनही. आता दो हो दोन महिने झाले, पण तरीसुद्धा आम्हाला कधीच असं वाटलं नाही की की बाबा म्हणजे आता ह्यांची फॅमिली वेगळी असते आणि आमची फॅमिली वेगळी असते, पण आम्ही त्यांच्या फॅमिलीत जाऊन गप्पा मारतो किंवा ते आर्टिस्ट आमच्या <laughs>
कधी भेट होईल किंवा नाही असं वाटायचं, परंतु ते आम्ही आणि जेवायला तर एकत्रच असतो आणि धमाल असते. या यांच्या डब्यातला चोरी करा, तिकडनं चोरी करा, हिचा डब्बा चोरी करा,
हो. <laughs> आणि म्हणजे आमच्या व्हॅनिटीज वेगवेगळ्या असतात, पण आम्ही एकाच रूममध्ये एक गर्दी करून दुसऱ्या तिसऱ्या खुर्च्या आणून कोंबलेलो असतो अक्षरशः.
अगदी म्हणजे मांडीवर बसू बसू. <laughs>
म्हणजे प्रचंड स्टारकास्ट असल्याचा हा फायदा आहे तुम्हाला.
फायदा आहे हो. आणि एखाद वेळेस कोणी डबा नाहीच आणला तर काही कोणाचं अडत नाही, आम्हाला इथून तिथून आमची पोटं भरू शकतात. आणि मुळात इथे जेवण इतकं उत्तम येतं की कधीतरी आम्हीही विसरलो तर चला आज नाही आणला घरून डबा तर इथे उत्तम जेवण जेवायला मिळणार आहे, त्याची खात्री असते.
उत्तम एकदम
त्यामुळे हे असं एक वातावरण खूपच छान आहे. आर्टिस्टचं झालं सांगून की सगळे खूप कोऑपरेटिव्ह आहेत, टेक्निकल टीम पण खूप छान आहे, लाईटिंग वगैरे सगळंच मस्त असतं.
कोऑपरेटिव्ह आहे अगदी. डिरेक्टर म्हणजे आम्हाला असं वाटतच नाही की आम्ही शूटिंगला आलोय, असं वाटतं की चला पिकनिकला जायचं ना, रोज उठायचं, चला मस्त रेडी व्हा आणि पिकनिकला चला.
आणि कॅरेक्टरबद्दल बोलायचं तर मला असं वाटतं की हे आज आज आम्ही माझा असा तेरावा दिवस आहे हा शूटचा, आणि ह्या तेरा दिवसामध्ये आम्ही ना खरं तर खूप स्लो काम करतोय, कारण त्यांना सुरुवातीला
सुरुवात आहे ती पकड बसली नाही अजून, ती जरब आली नाहीये. सो सरांच्या अकॉर्डिंगली आम्ही करतोय हळूहळू आणि लवकरच ते उतरेल आमच्यामध्ये. सो आम्ही पटकन पटकन जास्तीत जास्त एपिसोड घेऊन येतो तुमच्यासाठी.
आणि ते कॅरेक्टर सगळ्यांना मिळालं आहे, पण तिचे फास्ट करण्याचं असतं ना की चला पटापट पटापट करा, सीन्स करा, असं सध्या अजून सुरू झालेलं नाही आहे आमचं. कारण मेन लक्ष्मी निवास जी फॅमिली आहे त्यांचं जास्त पोर्शन आहे आणि गाडे पाटलांचा सध्या थोडंसं कमी काम आहे, त्यामुळे आमचं निवांत चाललंय, पण आम्ही मजा करतो.
सो सध्या आम्ही फक्त हौस मौज करतोय, जे काही काम कष्ट करतायत ना ते लक्ष्मी निवास घरातले लोक.
त्यामुळे आमच्या वाट्याला कधी बर्डन येणार आहे किंवा कधी खूप काम येणार आहे ते कदाचित जानेवारीमध्ये म्हणजे नवीन वर्षात कळेल.
आम नवीन वर्षात
बरं, पण प्राईम टाईमवर एकतर झी मराठीवर तुमची सिरियल आलेली आहे, प्राईम टाईम आहे आणि त्याशिवाय एक तासाचा एपिसोड जो जनरली कोणाला मिळत नाही, पण तुम्हाला एक तासाचा एपिसोड मिळाला आहे. सो काय वाटतं याबद्दल?
भाग्यवान समजतो आम्ही खरंच तर, म्हणून तर ना महामालिकेत काम करायला मिळतंय, म्हणजे सिरियसली माझ्यासाठी तर खूप मोठी गोष्ट आहे हे.
अ, खरंच छान वाटतं. मला असं वाटतं की कुठलीही सिरियल करताना आपल्याला जर को-आर्टिस्ट चांगले मिळाले, डिरेक्टर चांगले मिळाले, तर ते आपलं भाग्यच असतं. आणि इथून हे मला असं वाटतं की
आणि टचवूड इथे म्हणजे स्पॉट दादांपासून सगळी टीम अप्रतिम, खूप भारी लोक आहेत.
अगदीच म्हणजे खरंच म्हणजे खूप कौतुक वाटतं मला की अ, अशी छान टीम जुळून यायला अ, खरं तर भाग्य लागतं आणि अ, अ, देवाचे आभार मानायला हवे त्यासाठी, कारण जे काही आहे ते त्याच्यामुळे आहे.
येस. आणि तेवीस तारखेलाच तुमचा पहिला एपिसोड आलेला आहे, तर मी म्हणेन हे सांता बाबाचंच काहीतरी गिफ्ट आहे तुम्हाला आणि सगळ्या प्रेक्षकांना.
ॲक्च्युली
आणि नवीन वर्षाच्या काही शुभेच्छा वगैरे प्रेक्षकांसाठी आहेत का? आणि तुमचा संकल्प काय आहे नवीन वर्षाचा?
संकल्प असा आहे की तुम्हाला सतत एंटरटेन करत राहायचं, म्हणून तीनशे पासष्ट दिवस घेऊन येतो आम्ही मालिका <laughs> आणि रोज महा एपिसोड आहे.
अ, हं.
सो
अ, खरं म- मी ह्या वर्षीचा असा संकल्प केलेला आहे की अ, जे काही काम आहे आत्तापर्यंत जे काही करत आले आहे अ, त्यापेक्षा जास्त काहीतरी अ, देण्याचा प्रयत्न, अ, प्रेक्षकांना अ, त्यांच्या मनात घर करण्याचा प्रयत्न आहे आणि अ, अ, स्वतःची तब्येत सांभाळून अ, एक फोकस करणं की नुसतं काम काम करत राहणं आणि स्वतःच्या तब्येतीची हेळसांड करणं असं न होऊ देता आपली तब्येत महत्त्वाची असते, त्यामुळे त्याकडे जास्त लक्ष देऊन अ, तर आपण जास्त हिरिरीने आणि अ, जास्त जोमाने काम करू शकतो.
बेस्ट
त्याच्यामुळे <laughs> त्यामुळे तब्येत अ, जपणं आणि अ, ती हेल्दी बनणं हे हा संकल्प आहे.
सिर सलामत तो पगडी पचास.
त्यामुळे पावलं माझी पडतायत त्या दृष्टीने.
सर्व रसिक प्रेक्षकांना दोन हजार पंचवीस लवकर येत आहे, सो तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
अ, नमस्कार, माझ्याकडून सुद्धा तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आमची मालिका नक्की बघा, सोमवार ते रविवार रात्री आठ ते नऊ झी मराठीवर.
रोज रात्री आठ ते नऊ झी मराठीवर.